नमस्कार. आज आपण या भागामध्ये मराठीतून कन्नडा शिका या सिरीजमध्ये खरेदी करताना उपयोगात येणारी काही वाक्य पाहणार आहोत. साधी वाक्य आहेत, नेहमीच्या वापरातील आहेत. तर आपलं पहिलं वाक्य आहे इदक्के बेले यष्टू. आपण एखाद्या गोष्टीकडे बोट दाखवून विचारतो की याची किंमत किती, तर त्यावेळेला हे वाक्य तुम्ही वापरू शकता. बेले म्हणजे किंमत, हे नेहमीच्या वापरातलं आहे. आता पुढचं वाक्य आहे बेलेगळू इरुत्तिवे. यामध्ये दीर्घ ए आहे, जे लिहायला शिकतायत त्यांच्यासाठी. किंमत त्यांनी जास्त सांगितली, त्यामुळे तुम्ही म्हणताय की किंमत फार जास्त आहे, तर तो म्हणतो काय करणार मॅडम, किमती वाढतच आहेत. तर तेव्हा तो सांगतो की बेलेगळू इरुत्तिवे, किमती वाढत आहेत, तुम्ही आत्ताच खरेदी करा, थांबलात तर अजून वाढतील. या तऱ्हेने कधी कधी दुकानदार सांगतो की जरा थोडा काही काळ थांबा, किमती कमी होत आहेत, तर तिथे असं ते वापरतील की बेलेगळू एळियुत्तिवे. एळियू म्हणजे कमी होणे, आणि जेव्हा उतरणे आपण म्हणतो ना क्रिया, त्याच्यासाठी पण हे वापरतात. आता तुम्ही एखादी वस्तू घेतली, तुम्हाला पसंत आली, पण तुम्ही नीट पाहिलं तर ते खराब झालेलं आहे, तर तुम्ही म्हणता इदू कोळेयागिदे, म्हणजे हे खराब झालेलं आहे, आता हे बदलून द्या. मी हे फक्त तुम्हाला स्पेसिफाय करण्यासाठी की हे कपडे घाण झाले आहेत हे जेव्हा दाखवाल तुम्ही तेव्हा हे सांगू शकता की इदू कोळेयागिदे. कपडेसाठी आपण वेगळा शब्द वापरतो. हे वाक्य कुठेही वापरू शकता की जी घेतलेली वस्तू आहे ती इदू कोळेयागिदे, यामध्ये सगळ्या गोष्टी येऊ शकतात. आणि मग पुढे तुम्ही काय म्हणता की हे बदलून द्या, इदन्नु बदलाईसी कोडिरी किंवा कोडी. आपण सहसा आदराने म्हणतो तेव्हा कोडिरी, किंवा वयाने फारच छोटा असेल तो दुकानदार आपल्यापेक्षा तर कोडी तुम्ही म्हणू शकता की हे बदलून द्या.
तर मित्रांनो, तुम्ही व्याकरण शिकण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याचा जरूर उपयोग करा. असे वाक्य स्वतःहून बनवण्यासाठी आणि यामध्ये व्याकरण कशा प्रकारे वापरलं आहे ते करण्यासाठी. तर आपलं पुढचं वाक्य आहे ई गिझर ಎಷ್ಟಕ್ಕೆ, म्हणजे हा गिझर कितीला. मग यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या आयटम असतील त्या दुकानामधले त्याच्याबद्दल विचारू शकता. मिक्सर ಎಷ್ಟಕ್ಕೆ, शर्ट ಎಷ್ಟಕ್ಕೆ, जी वस्तू असेल ती. नेहमीचा अतिशय उपयोगी वाक्य आहे. तर तो विकणारा विक्रेता काय म्हणतो तुम्हाला की ई होसा गीझर तुंबा पावर उಳಿಸುತ್ತದೆ, म्हणजे तुम्ही खरेदी केला, तुम्हाला हा महाग वाटला तरी पण हा पॉवर खूप वाचवतो, कमी वेळात पाणी गरम करतो. मगाशी तुम्हाला बघा मी वाक्य सांगितलं ई शर्ट ಎಷ್ಟಕ್ಕೆ, हे तुम्ही विचारू शकता. अंगी हा शब्द आहे प्रॉपर, पण आता सहसा कोणी वापरत नाही, पण तुम्हाला माहीत असावा म्हणून मी सांगितलं आहे. आता तुम्ही म्हणताय की हा शर्ट खूप महाग आहे, तर तो काय म्हणतो की नाही हो, आम्ही कमी भावात विकत आहोत. ನಾವು ಕಡಿಮೆ ಬೆಲೆಯಲ್ಲಿ ಮಾರುತ್ತಿದ್ದೇವೆ, आम्ही त्यासाठी मारुत्तिದ್ದೇವೆ. पहा तुम्ही कशा प्रकारे क्रियापद आलेलं आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही अपवोट करा, तुमच्या कमेंट्स द्या, तुमच्या कमेंट्सची आम्ही वाट बघतो. तर आपण पुढील वाक्याकडे जाऊया. आणि तो काय म्हणतो पुढे की तुम्ही पाहिजे तर दुसरीकडे जाऊन चेक करू शकता. ನೀವು ಬೇರೆಲ್ಲಿಯಾದರೂ, यामध्ये बे आहे तो दीर्घ आहे, रेट चेक ಮಾಡಬಹುದು. आपण बहुदूचा आपण व्हिडिओ बघितलेला आहे, म्हणजे शकता यासाठी जो आपण शब्द, हा जो शब्द वापरतो तर तिथे तुम्ही बहुदू वापरता. बेरे म्हणजे दुसरं, म्हणजे तुम्ही दुसरीकडे कुठेही जाऊन रेट चेक करू शकता, आमच्या दुकानातला रेटच सगळ्यात कमी आहे असं तो म्हणतो.
तुमच्या ओळखीचा दुकानदार आहे तर तुम्ही त्याला कसं विचारता सहसा, business चांगला चालला आहे का? Business चेन्नागी नडियुत्तिद्देया. हे चालणं जो क्रियापद आहे, म्हणजे आपली जी क्रिया आहे, आपण चालतो, त्यासाठी देखील हेच क्रियापद आहे. आणि इथेही कन्नडामध्ये तशाच प्रकारे ते वापरतात. म्हणजे चालणं ही जी क्रिया आहे, शारीरिक क्रिया आणि एखादा business कसा चाललाय, दोन्ही ठिकाणी एकच. तर तो काय म्हणतो, ಕರೋನಾದ ಕಾರಣ ಕಳೆದ ವರ್ಷ business ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ನಿಂತಿತ್ತು, म्हणजे पूर्ण थांबला होता, बंद होता. निंतित्तू म्हणजे थांबणे हे जे आहे ना, हे मराठी सारखंच आहे. एखादी गोष्ट थांबली होती तर त्यासाठी हे आहे. म्हणजे मनुष्य जरी थांबला होता, भूतकाळ आहे तो, तर तिथे पण हेच क्रियापद वापरलं जाणार. बघा, सगळ्या गोष्टी एकदम अतिशय इझी आहेत. कळेद म्हणजे मागच्या, परत वर्ष म्हणजे वर्षा, इथे वेगळा आपण इथे वर्षा असं म्हणतो. आणि करोनादा कारणामुळे, करोनाच्या कारणामुळे असं किंवा करोनामुळे असे वाक्य आलेलं आहे. आता आपण जेव्हा बाजारामध्ये जातो तेव्हा मुलगा असेल छोटा तर तो आईला सांगतो, किंवा नवरा असेल तो बायकोला सांगेल की एवढं जड सामान काही मी उचलून घेऊ शकणार नाही. तर इष्टु भारी सामानुगळन्नु नानू एत्तलारेनु, म्हणजे एवढं सामान मी उचलून नाही नेऊ शकत. इथे पण बघा, बहुदूचा दुसरा विरुद्ध शब्द आहे लारेनु, म्हणजे शकत नाही. याचा देखील व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. आता पुढचं वाक्य आहे हे किराणा दुकानामधलं आहे. तुम्हाला दुकानदार सांगतो काय की सॉरी, आज जरा माल संपून गेलाय, तर क्षमिसी सरकू मुगिदू होगिदे. सरकू म्हणजे किराणा माल असतो त्याला म्हणतात, आपण माल म्हणतो त्याला सरकू म्हणतात. मुगिदू म्हणजे संपून आणि होगिदे म्हणजे गेला. तर त्यासाठी म्हणजे मराठी सारखंच आहे, शारीरिक क्रिया जी जाणे असं म्हणतो तशीच कन्नडामध्ये देखील आहे. आणि मग पुढे तो काय म्हणतो की उद्या नवीन स्टॉक येईल, नाळे होसा स्टॉक बरुवू, मग तेव्हा तो पाठवून देईल.
आता तुम्ही सांगताना काय सांगता, ಈ ಲಿಸ್ಟಿನಲ್ಲಿ ಬರೆದಿರುವ ಸರಕು ಕೊಡಿರಿ, म्हणजे या लिस्टमध्ये लिहिलेला किराणा माल द्या. आणि आपण काय विचारतो सहसा की मागच्या महिन्याचं किराणा बिल किती झालं होतं, तर त्यासाठी बघा हे वाक्य, कळेदा तिंगळल्ली सरकीन बिल यष्टागेतू, किती झालं होतं. यामध्ये मराठीमध्ये बघा दोन प्रकारे दिलेलं आहे, मागील महिन्याचे आणि मागील महिन्यात, दोन्हीसाठी तिंगळल्ली. जे व्याकरण शिकतायत त्यांच्यासाठी आहे. यामध्ये बघा अल्ली यल्ली दल्ली अशा प्रकारे विभक्तीचा इथे उपयोग आहे. सरकीन म्हणजे किराण्याचं बिल किती झालं होतं, तर यष्टागित्तू. हे क्रियापद देखील तुम्ही नेहमी वापरू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अपलोड करायला विसरू नका. आता हे पुढील वाक्य बघा, ಈ ಡಿಸೈನ್ ನಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕ ಸೈಜ್ ತೋರಿಸಿ, या डिझाईन मध्ये छोटी साईज दाखवा. जी साईज त्यांनी दाखवलेली आहे ती मोठी आहे, डिझाईन चांगला आहे, त्यामुळे खरेदी करणारा सांगतोय की छोटी साईज दाखवा. आता विकणारा बघा नेहमीच सांगतात ते की हल्लीच बाजारात आली आहे हो. ಈ ಡಿಸೈನ್ ಇತ್ತೀಚೆಗೆ ಪೇಟೆಗೆ ಬಂದಿದೆ. ಇತ್ತೀಚೆಗೆ म्हणजे हल्ली. हे असंच वाक्य आहे बघा, मी हल्ली गावी गेलो नाही, ನಾನು ಇತ್ತೀಚೆಗೆ ಊರಿಗೆ ಹೋಗಲಿಲ್ಲ. तर मित्रांनो तुम्हाला असंच मला सांगायचं की याच फॉर्मॅटमध्ये एकदा तुम्हाला एखादी गोष्ट नीट कळली की तुम्ही कितीतरी वाक्य बनवू शकता, तुम्हाला फक्त थोड्या माहितीची गरज आहे. तर बघा इथे नवीन एक वाक्य आहे, ನಾನು ಇತ್ತೀಚೆಗಷ್ಟೇ ಊರಿಗೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ, म्हणजे मी हल्लीच गावी आलो आहे. आणि आपण आधी वाक्य जे बघितलेलं इत्तीचेगे म्हणजे हल्ली, अशा प्रकारे हल्ली आणि इत्तीचेगष्टे थोडा फरक आहे. इत्तीचेगे म्हणजे हल्ली आणि इत्तीचेगष्टे म्हणजे हल्लीच.
त्याखाली बघा दुसरं एक वाक्य आहे जे तुम्ही नेहमी वापरू शकता. नानू इगष्टे मनेगे बंदे. मला जरा दम तरी घेऊ दे, मी आत्ताच घरी आलो. तर ह्यासाठी बघा, नानू इगष्टे मनेगे बंदे. आता हे एकदा तुम्हाला फॉर्मॅट कळला की तुम्ही कशा प्रकारे वाक्य बनवू शकता ते पहा. नानू इगष्टे ऑफिसिगे बंदे, मी आत्ताच ऑफिसला आलोय. नानू इगष्टे मनेगे तलुपिदेनू, मी आत्ताच घरी पोहोचलो. तलुपू म्हणजे पोहोचणे. तर तुम्हाला काय याच्यामध्ये माहिती पाहिजे की क्रियापद जे आहे त्याची एकदा माहिती झाली आणि रेग्युलर यूज मधली वाक्य जी आहेत त्यातलं एखादं माहीत झालं की तुम्ही वेगवेगळी अशी खूप वाक्य बनवू शकता. मी आत्ताच घरी पोहोचलो, मी आत्ताच मुंबईला पोहोचलो, मी बँगलोरला पोहोचलो, मी म्हैसूरला पोहोचलो, मी कराडला पोहोचलो. हे बघा अजून एक, नानू इगष्टे मुंबईगे तलुपिदेनू, मी आत्ताच मुंबईला पोहोचलो. तर अशा प्रकारे आपण हा एक सिंपल व्हिडिओ पाहिलेला आहे. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही जरूर कळवा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.